लोकसभेचं हिवाळी अधिवेशन दिल्लीत सुरू आहे. ठाकरे गटाचे खासदार ओमराजे निंबाळकर यांनी देशाचे सार्वजनिक बांधकाम मंत्री नितीन गडकरी यांना विचारलेल्या प्रश्नाची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे. ओमराजे निंबाळकर यांनी मराठीतून गडकरी यांना प्रश्न विचारल्यानंतर नितीन गडकरी यांनीही मराठीतूनच उत्तर दिल्यानं या प्रश्नाची चर्चा दिल्लीसह राज्यात होताना दिसते. ओमराजे निंबाळकर यांनी भूसंपादनासाठी जो मावेजा असतो, म्हणजे जी काय किंमत असते, त्याबाबतचा प्रश्न उप उपस्थित केला होता. सुरत चेन्नई हायवेला जोडण्यासाठीच्या प्रपोजलच्या मंजुरीबाबतचा प्रश्नही ओमराजे निंबाळकर यांनी यावेळी विचारला. नितीन गडकरी यांनी यावर ओमराजेंना उत्तर दिलं. उमरगा सोलापूर महामार्गाबाबतही नितीन गडकरी यांना ओमराजेंनी प्रश्न विचारला. हे जे काही प्रश्न ओमराजेंनी लोकसभेत उपस्थित केले त्या सर्व प्रश्नांची जोरदार चर्चा सध्या सुरू आहे. मुख्य म्हणजे ओमराजे निंबाळकर यांनी मराठीतून प्रश्न विचारल्यानंतर नितीन गडकरी यांनी सुद्धा मराठीतूनच या प्रश्नाला उत्तर दिल्याने राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय झाला आहे.
सन्माननीय मंत्री महोदयांनी उत्तरामध्ये दिलंय की महाराष्ट्रामध्ये एकोणसत्तर प्रकल्प चालू आहेत, ज्याच्यापैकी पंचवीस प्रकल्प हे भूसंपादनात येणाऱ्या अडचणीमुळे त्या ठिकाणी रखडले गेले. अध्यक्ष महोदय, मला आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना सांगायचंय की एन एच दोनशे अकराचं ज्यावेळेस दहा वर्षापूर्वी भूसंपादन झालं सोलापूर छत्रपती संभाजीनगर हायवेचं, त्यावेळेस लक्ष्मण लक्ष्मीकांत शंकर वीर नावाच्या शेतकऱ्याला प्रति गुंठा दोन लाख तीस हजार रुपये इतकं मावेजा मिळाला होता. आणि अध्यक्ष महोदय, आता सुरत चेन्नई महामार्गाचं त्या ठिकाणी भूसंपादन होत आहे, त्यावेळेस बालाजी माधव पाटील नावाच्या शेतकऱ्याला सहा हजार दोनशे पन्नास रुपये प्रति गुंठा त्या ठिकाणी मावेजा मिळतोय. दहा वर्षापूर्वी जे भूसंपादन झालं त्याला एवढ्या मोठ्या प्रमाणात मावेजा मिळतोय आणि आज जे भूसंपादन होतंय त्याला अतिशय किरकोळ प्रमाणात मावेजा मिळतोय. त्याच्यामुळं ह्याच्यातनं नाराजीमधनं शेतकरी परत कोर्टामध्ये जातात आणि भूसंपादन करायला त्या ठिकाणी अडचणी येतात.
मा- मान्य मान्य सर.
माझी आपल्या माध्यमातून मंत्री महोदयांना एवढीच विनंती आहे की दोन हजार तेराच्या कायद्याप्रमाणे जर भूसंपादन त्या ठिकाणी केलंय, जो कायदा त्या ठिकाणी डायल्यूट करायचा प्रयत्न होतोय त्या पद्धतीने जर केलं तर शेतकऱ्यालाही मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी मावेजा मिळेल. तर ती अंमलबजावणी मंत्री महोदय करणार का? आणि सुरत चेन्नई ह्या हायवेला जोडण्यासाठी एक उस्मानाबाद शहराला स्पर रोडनं जोडण्याच्या बाबतीतलं एक प्रपोजल मंत्री महोदय मी आपल्याकडे दिलं, आपणही त्याच्या बाबतीत सकारात्मक आहात, तर त्याला कधीपर्यंत मंजुरी मिळेल?
माननीय स्पीकर महोदय, लँड ॲक्विशन हा राज्य सरकारच्या अखत्यारीत असणारा विषय आहे.
आपले जे जिल्हाधिकारी आहेत ते राज्य शासनाच्या नियमाप्रमाणे लँड ॲक्विशनची कॉस्ट काढतात आणि त्याला काला म्हणतो आपण. त्यांनी ती कॉस्ट काढल्यानंतर त्यांना अपील करण्याचा अधिकार आहे आणि ती कॉस्ट आम्हाला स्वीकारावी लागते. जर आम्ही स्वीकारली तर पेमेंट मिळतं, नाही स्वीकारली तर आम्ही कोर्टात जाऊ शकतो किंवा ते पुढे जाऊ शकतात अपीलमध्ये. त्यामुळे हा प्रश्न राज्य सरकारच्या ह्याच्यात आहे. पण तुम्ही म्हणता त्याप्रमाणे ही जी केस आहे की दहा वर्षानंतर तेवढाच निघाला, त्याच्यात राज्य सरकारच्या ह्याच्यात तुम्ही कलेक्टरला पुन्हा एकदा त्याला रिकॅल्क्युलेट करायला सांगा आणि त्यातून मार्ग निघाला तर होईल. अध्यक्ष महाराज यांच्या मतदार इनके मतदार क्षेत्र से एक बहुत इंपॉर्टेंट रोड जा रहा है. आपको याद होगा कि हम कश्मीर से कन्याकुमारी ये बात करते थे केवल भाषण में, पर पहली बार हुआ है कि हिमाचल प्रदेश में हम लोग मनाली से रोहतांग पास जाने के लिए साढ़े तीन घंटे लगते थे. अध्यक्ष महाराज, मैंने आपको भी रिक्वेस्ट की थी, तो अब हम लोग केवल आठ मिनट में निकलते वहां से नीचे. बाद में हिमालय के बीच में से हम लद्दाख लेह तक आते, अठारह टनल बना रहे, रोड का काम शुरू हुआ है. वहां से हम आते आशिया की सबसे बड़ी जोजिला टनल, जिसके लिए मैंने आपको रिक्वेस्ट की थी कि आप पार्लियामेंट कमेटी के साथ आइए, वो वर्ल्ड की अपने आशिया की सबसे बड़ी ग्यारह पॉइंट छह किलोमीटर है. और मुझे कहते हुए आपको अभिमान होता है कि ये टनल की एस्टिमेटेड कॉस्ट बारह हजार करोड़ थी. हमने एक साल मेहनत करके वो पाँच हजार छह सौ करोड़ में पाँच हजार करोड़ इसमें बचा है. वो टनल का पचहत्तर परसेंट काम पूरा हुआ. फिर झेडमोर टनल आती है, जहां अभी आतंकवादियों ने हल्ला किया था हमारे कैंप पर, वो पूरी हो गई है. आज प्रधानमंत्री जी की डेट उसके लिए हम लेकर उद्घाटन करने वाले हैं. फिर हम श्रीनगर आते हैं, श्रीनगर से जम्मू के बीच में अठारह टनल बन गई है और दिल्ली कटरा एक्सप्रेस हाईवे से वाया अमृतसर हम दिल्ली आते हैं और दिल्ली जुड़ने के बाद आपके मतदार क्षेत्र से आगे ये मुंबई दिल्ली हाईवे जो है ये सूरत जाता है. अब जो उत्तर से दक्षिण जाते थे उनको मुंबई, पुणे, कोल्हापुर, सोलापुर जाना पड़ता था, अब उनको जाने की जरूरत नहीं. अब नया एक्सप्रेस हाईवे बन रहा है सूरत से नासिक, नासिक से अहमदनगर, अहमदनगर से सोलापुर, सोलापुर से कर्नूल और कर्नूल से कन्याकुमारी, चेन्नई, हैदराबाद, बेंगलोर, मंगलोर, कोचीन, पूरे साउथ को. तो अध्यक्ष महाराज, ये जो पूछ रहे हैं, ये हाईवे चेन्नई से दिल्ली का डिस्टेंस तीन सौ बीस किलोमीटर कम कर रहा है. यानी ये गुजरात, और ये बहुत विशेषता है कि जैसे आपके राजस्थान में ये पूरे ट्राइबल डिस्ट्रिक्ट से जा रहा है, तो मुझे लगता है ये हिंदुस्तान का दिल्ली मुंबई से भी एक बहुत इंपॉर्टेंट सेक्शन है जो उत्तर को दक्षिण से जुड़ने वाला है. उसमें इनका धाराशिव उस्मानाबाद आता है और उसको एक स्पर देना चाहिए, जैसे हमने कोटा के लिए दिया है, उनकी मांग है, हम उसको जरूर कंसिडर करेंगे.
Shri Honorable Supplement.
अ, एक महत्वाचा उमरगा सोलापूर राष्ट्रीय महामार्ग क्रमांक पासष्ट दोन हजार चौदा मध्ये अ, मंत्री महोदय याला वर्क ऑर्डर दिली गेली आणि जवळपास आता दोन हजार चोवीस उजाडत आहे. खरं तर अडीच वर्षात हा प्रकल्प पूर्ण करणं अपेक्षित होतं, पण दुर्दैवानं आज दहा वर्ष झाले तरी तो रस्ता काही पूर्ण त्या ठिकाणी होत नाही. कदाचित ताजमहल सुद्धा लवकर बांधून झाला असेल, पण ही रस्ता काही मंत्री महोदय त्या ठिकाणी लवकर होत नाही. तर ह्याला एक टाइम बाउंड त्या ठिकाणी, आणि हा रस्ता न झाल्यामुळं अनेक लोकांचे जीव त्या ठिकाणी जात आहेत. मंत्री महोदय, कालच माझ्या मुलीच्या वर्गात शिकणारा एक मुलगा धाराशिवला जे सर्व्हिस रोडचं काम न झाल्यामुळं रॉंग साईडनं जात असताना एका ट्रकला धडकून त्या ठिकाणी मृत्युमुखी पडला. त्याचं नाव आहे अर्णब अजय सोनवणे. अतिशय म्हणजे दुर्दैवी गोष्ट आहे मंत्री महोदय. तर हा रस्ता जो आहे उमरगा सोलापूरचा, हा किती दिवसात पूर्ण होईल? त्याला काही टाइम टाइम बाउंड त्या ठिकाणी तुम्ही मर्यादा देणार आहेत का? आणि दुसरं एक टेंभुर्णीमधनं लातूरला येण्याच्या बाबतीत आपण चौपदरीकरणाचा डीपीआर पण मंत्री महोदय आपल्याकडे दिला, आपणही सकारात्मक आहात. गडकरी साहेब, तुमचं प्रचंड नाव आहे, फक्त ह्या उमरगा आणि सोलापूरच्या रस्त्यामुळे तुम्हीही प्रयत्न करताय, करत नाहीत असं नाही. मी जेव्हा जेव्हा तुमच्याकडे आलो त्या त्यावेळेस तुम्ही त्या ठिकाणी सकारात्मक प्रतिसाद दिलाय, पण ह्याला एक टाइम ठरवून त्या ठिकाणी त्या वेळेत हा रस्ता त्या ठिकाणी पूर्ण व्हावा ही एक माझी मागणी आहे. आणि टेंभुर्णीपासनं लातूरपर्यंत जो हे आहे हायवे आहे त्या चौपदरीकरणाचा डीपीआर आपल्याकडे आलाय, त्याला तात्काळ मंजुरी मिळून तोही पूर्ण व्हावा.
टेंभुर्णी से लातूर तक का जो रोड है उसको फोर लेनिंग मंजूर किया है, एक महीने भर में उसका टेंडर लग जाएगा. आप बोल रहे हैं वो सीरियस प्रॉब्लम है, मैं भी उसके कारण काफ़ी लोग तकरार करते हैं. दूसरा जो रास्ता है जो सोलापुर तक आता है, उसमें जो कंपनी थी उसने दिवाला पीटा, वो एन सी एल टी में गई, फिर उसके कंपनी के ऊपर सी बी आई और ई डी ने रेड मारी, अब उसके पैसे सीज कर दिए. अब वो प्रॉब्लम है कि वो रोड पूरा नहीं कर पा रहा, फिर उसमें मैं कोर्ट में गए. अब प्रॉब्लम है कि ये जो मेजोरिटी प्रॉब्लम जो आते हैं रोड में, केवल रोड में लैंड एक्विजिशन का problem, forest wild life environment का clearance, railway approval, utility shifting, other clearances, law and order situation, contractor issue, bank का डिसबर्समेंट रुकता है, फोर्स मेजर होते हैं, और इसमें कॉन्ट्रैक्टर ने दिवाला पीट दिया, वो एन सी एल टी में गया, हम वो शुरू करके दूसरे को लाए, उतने में सी बी आई और ई डी की रेड पड़ी, उसके अगेंस्ट वो कोर्ट में गया, तो कोर्ट ने भी उसमें स्टे दिया. तो ये बियॉन्ड कैपेसिटी कुछ प्रॉब्लम्स है, पर आपका आप जरा आज क्वेश्चन our के बाद मीटिंग है, सभी एम पी आने वाले हैं, आप आ जाइए, फिर से कुछ वे आउट निकल सकता है क्या, मैं कोशिश करूँगा.